बघा आपला भाऊ बघा दिसतंय ना, अगदी मळकटलाय पार. स्वागत झालेला, आल्या आल्या चांगला स्लिप झालाय. आणि माझा 4000चा गॉगल.
गॉगल फुटला.
जरासा पाऊस येतो पण काय कॅमेरा सारखा बंद करायला लागतो, कारण पुढचं काय दिसत नाही. आता काय करणार, नाहीला तर खायलाच लागणार आहे, वाईट झालं तरी पण.
घरात कोण नाही आपल्या, आपण पुढे
आणि अरे मसाला टाक, हळद बिळद.
काय
अरे दोन झाल्या शिट्या.
मी बघितली, तीन झाल्या.
अरे भाऊ मला वाटते तुम्हाला भात खायला नाही घालणार आहेस.
नाही नाही, मी माझ्यावर विश्वास ठेव.
अरे दोन झाल्या तर मग काय मग तुला तर मग काय वाटतं जेव्हा पडलास तेव्हा तुला काय वाटलं एकदम म्हणजे?
अशक्य ही शक्य झालं.
अशक्य सुंदर सह्याद्री. आई शपथ, काय वॉटरफॉल आहे मित्रांनो, एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत सोनगावमध्ये. एक मस्त असं मंदिर आज आपण बघणार आहोत, त्याचबरोबर तिथे असलेला वॉटरफॉल देखील कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोतच. सो आजची आपली ही ट्रॅव्हल व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बोललेलो की आपण daily vlog तर करूच, पण त्याचबरोबर ट्रॅव्हल व्हिडिओ देखील मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो आज आहे रविवार, सो म्हटलं रविवारचं काय आपण घरी बसत नाही, त्यामुळे म्हटलं कुठे ना कुठेतरी जाऊया, जेणेकरून तुम्हाला देखील कोणती ना कोणती तरी नवीन गोष्ट पाहायला मिळेल. सो चला एकंदरीत व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत, नक्कीच आज काय ना काहीतरी असं सुंदर गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सो पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता बघू शकता आपण निघालेलो आहोत थेट सोनगावच्या दिशेने आणि जाताना आपण परशुराम घाटामार्गे जाणार आहोत. आणि आता आपण आहोत बरोबर मुंबई गोवा हायवेवर, बघू शकता. आणि समोर तुम्हाला दिसत असेल आपला Chiplun सुप्रसिद्ध असा सव्वासाठा धबधबा, याची ऑलरेडी मी व्हिडिओ केलेली आहे. पण ज्यावेळेला ती व्हिडिओ केली ना त्यावेळेला पाणी कमी होतं, पण आता बघाल ना तर पाणी बऱ्यापैकी आहे आणि जरा क्लिअर पण आहे पाणी. मागच्या वेळेला गेली तेव्हा माझ्यामध्ये पाणी जरा थोडं गढूळ होतं आणि पाऊस पण बऱ्यापैकी लागतोय कालपासून, सुंदर पाऊस लागतोय, म्हणजे जोरदार आहे पण येऊन जाऊन आहे. तो बऱ्याच दिवसांनी आता आपण मोटोब्लॉग सेटवर व्हिडिओ करत आहोत. थोडासा मोटोब्लॉग, थोडंसं तुम्हाला जंगल ट्रेक किंवा थोडंसं ट्रॅव्हल व्हिडिओ, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमीच पाहायला मिळतात. काय ना काहीतरी वेगळं वेगळं द्यावं लागतं आणि ते मला देखील सुंदर वाटतं, कारण बघायला गेलात ना हे बघा सुंदर, कारण कसं आहे ना एकच गोष्ट सारखी सारखी दाखवणं मला पण योग्य नाही वाटत, त्यामुळे म्हटलं काय ना काहीतरी वेगळं नेहमीच दाखवूया. आता परशुराम घाटात आहे तर एक सांगतो, परशुराम घाटाची देखील अपडेट मी मागच्या वेळेला तुम्हाला दिली होती. सो आता नक्कीच अजून 1-1.5 महिन्याने मी परत एकदा देईन अपडेट, काय काय चेंजेस झाले त्याची. पाऊस आला, पाऊस आला, जरासा पाऊस येतो पण काय कॅमेरा सारखा बंद करायला लागतो, कारण पुढचं काय दिसत नाही. चला मित्रांनो जास्त काय बोलत नाही घाटामध्ये, सरळ आहे ना आपण लोट्यामध्ये गेल्यावर बोलूया.
तर मित्रांनो, आता आपण बदल आहोत बरोबर पिरलोटे या ठिकाणी. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे हा आहे मुंबई गोवा हायवे आणि आता आपल्याला इथूनच जायचं आहे खाली. म्हणजे जसं तुम्ही लोट्यामध्ये याल ना, पहिला लोटे लक्षात ठेवा, परशुराम घाट झाल्यानंतर पहिला लोटे, आणि त्या लोट्यामध्ये आलात की तुम्हाला मग एक वरती सरळ उड्डाणपूल दिसेल आणि इकडे एक बाजूने सर्व्हिस रोड दिसेल. सो उड्डाणपुलाने तुम्हाला जायचं नाही आहे, कारण उड्डाणपुलाने तुम्ही गेलात की मग डायरेक्टली पुढे बाहेर पडाल. ह्या सर्व्हिस रोडने आत जायचं आहे, इकडून गेलात की पहिलाच लेफ्ट लागणार आहे, तिथून सरळ आपण जाणार आहोत सोनगावच्या दिशेने. आणि मग पुढे पुढे तुम्हाला मी सांगतोच. पण आज पाऊस पण आहे बारीक बारीक, त्यामुळे प्रत्येक गोष्ट काय शूट करत नाही आहे, कारण ही गोष्ट कॉमन झालेली आहे माझ्या व्हिडिओमध्ये. बऱ्याचदा मी हा घाट किंवा हा रस्ता दाखवलेला आहे, त्यामुळे ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतील त्या मी थांबून नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो चला आता ह्या सर्व्हिस रोडने आपण पुढे जाऊया, डायरेक्ट सोनगाव रोडला मिळूया. तर मित्रांनो, आता आपण चालत चाललेलो आहोत, बघू शकता.
गॉगलला स्क्रॅच आले हो.
दाखव. अरे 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 अरे, हा बघा आपला भाऊ बघा, दिसतंय ना अगदी मळकटलाय पार. स्वागत झालेला, आल्या आल्या चांगला स्लिप झालाय. आणि माझा 4000चा गॉगल, म्हणून अशांना कुठे नेत नाही हो मी, हे अशी कारणं आहेत.
गॉगल फुटला.
कोणती फुलं आहे ती? सो इकडेच तो वॉटरफॉल आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण वॉटरफॉल बघूया, त्यानंतर मग तुम्हाला ganpati mandir आहे ना ते दाखवतो.
अरे जीवन
आई शपथ, काय वॉटरफॉल आहे मित्रांनो, एकदा नक्की बघा. सोनगावमध्ये असलेला हा हिडन वॉटरफॉल आहे, पण जबरदस्त आहे, जबरदस्त. म्हणजे एखाद्या कुठेतरी आपण म्हणतो ना जो एकदम फेमस असा वॉटरफॉल असतो त्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. जबरदस्त, एकदा तुम्हाला दाखवतो, एकदा बघा. हा बघा समोर दिसतंय ना, सुंदर असा वॉटरफॉल आहे. फक्त जाताना सावकाश जावं लागतं हे बघा, नाही तर पाय सरकला ना तर वांदे होतील, कारण खाली डायरेक्टली बघा पूर्ण दरी आहे. सो सावकाश जावं लागतंय. हो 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 हो, एक नंबर, सही. नाद नाद नाद. आजचा दिवस आहे ना सार्थकी ठरला मित्रांनो. मस्त अगदी वॉटरफॉल बघायला मिळालेला आहे आपल्याला, हिडन वॉटरफॉल. इकडे तन्मय देखील आहे. तन्मयचं सुरुवातीलाच पडून स्वागत झालेलं आहे. तन्मय, काय सांगशील या वॉटरफॉल बद्दल?
एक नंबर. असा वॉटरफॉल तरी मला काय मी कधी बघितला नाही.
वा,
नवच्या नंतर मला माहिती आहे ह्याचा दुसरा नंबर आहे.
क्लास. काय मग तुला तन्मय काय वाटतं जेव्हा पडलास तेव्हा तुला काय वाटलं एकदम? म्हणजे हा
अशक्य ही शक्य झाले.
अशक्य सुंदर सह्याद्री, आणि या सह्याद्रीमध्ये मी पडलेलो आहे. सो कसं वाटतंय तुला आता?
काय आता बोलू हो तिथे.
हा नको, तो नंतर धुवून जाईल, नको धू. काय वॉटरफॉल आहे यार, सुंदर सुंदर. मित्रांनो कसं आहे ना, म्हणजे वाटलं पण नव्हतं की सोनगाव सारख्या ठिकाणी असं सुंदर वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळेल, पण भन्नाट भन्नाट, एक नंबर एक नंबर.
तर मित्रांनो चला आता आपण निघूया, कारण बराच वेळ झाला आपण या ठिकाणी आहोत. सुंदर असं वॉटरफॉल आहे सोनगावमध्ये, आलात तर एकदा नक्की व्हिजिट करा. फक्त येत आहे तर मित्रांनो अजिबात ह्या निसर्गाची कुठेही घाण करू नका. पार्टीसाठी मित्रांनो हे ठिकाण अजिबात नाही आहे, त्यामुळे या निसर्गाचा आनंद घ्या आणि मग तुम्ही तुमच्या घरी निघा. कारण कसं ना मित्रांनो, ह्या प्लेस मी दाखवतो पण त्या प्लेसचं कुठेतरी चुकीचा अर्थ काय व्हायला नाही पाहिजे, कारण तुम्ही इथे याल, पार्टी कराल, कचरा कराल तर मग हा जो सुंदर निसर्ग आहे त्याची मित्रांनो कुठेतरी विल्हेवाट लागते. सो असं काय करू नका प्लीज, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. चला आता पुन्हा एकदा आपण जाऊया. जाताना ganpati mandir आहे, ते देखील आपण शूट करण्याचा प्रयत्न करूया, कारण कसं आहे मंदिरामध्ये परमिशन असेल नसेल काय एवढी आयडिया नाही आहे, पण चला एकदा आपण प्रयत्न करूया शूटिंग करण्याचा. मित्र कसं आहे ना, छोट्या पद्धतीने का होईना एक छोटासा क्लिप आपण गणपती मंदिराचा देखील दाखवलेला आहे. कसं ना आतमध्ये काय गेलो नाही कारण मला टाईम पण कमी आहे, जरा इमर्जन्सी कॉल आला आहे, सो आता घरी चाललो आहे पटकन, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. पण एकंदरीत मित्रांनो सोनगावमध्ये आलो, वॉटरफॉल वगैरे बघितला, खूप मस्त वाटलं. सो अजून काय व्हिडिओ एंड करत नाही आहे, कारण दिवसाभरात काय काय गोष्टी अजून घडतात ना त्या देखील आपण बघू. सो चला आता पुन्हा एकदा ना आपण घरच्या रस्त्याला निघणार आहोत. बघू शकता ज्या रस्त्याने आता आपण आलो त्याच रस्त्याने आता आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत. सो Chiplunमध्ये आलात तर एकदा सोनगावला ह्या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. आत्ताच आपण घरी पोहोचलो, खूप मस्त वाटलं. येताना काय पाऊस नाही भेटला आणि सोनगावचा वॉटरफॉल खूप सुंदर आहे मित्रांनो. जर आत्ता कोण नवीन जॉईन झाले असतील ना तर एकदा पाठीमागे जा आणि मित्रांनो पहिल्यापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला बघायला मिळेल सुंदर. सो आता घरी आलोय, जेवण बनवतोय. आज काय घरी आई नाही आहे आणि त्यामुळे तन्मय आज कुकर लावतोय. सो बघूया तन्मयला काय काय जमतंय ते करायला. चला <laughs> काय करतोयस?
भात बनवतो.
भात
हो, एवढे तांदूळ घे
नक्की काय?
खायचं आपल्याला काय.
खिडकी उघडतो, खिडकी उघडतो.
केवढं
हवा येऊ दे, हवा आणि तो हवा. मला वाटतं मला आज काहीतरी भात, म्हणजे नक्की मला भातच खायला मिळणार आहे ना की काहीतरी वेगळं खायला मिळणार आहे ते आत्ताच सांग.
यांचा तांदूळ पूर्ण ते मी तुला जेवायला घातल्याची मतलब ना, तुला जेवायला घातल्याची मतलब ना विषय
हा अरे वा वा वा, मग टेन्शन आहे उद्या मात्र आपल्याला आता कुठं काय पार्टीमध्ये पण तूच बनवशील म्हणजे आता. बस बस, किती पाणी ओततोयस?
धुवायला नको, हसत घालू.
बरोबर. आता काय बाबा यूट्यूब चॅनल पण खोलतोयस नवीन, त्यामुळे आता आम्हाला बंदच करायला.
होय होय करणार आहे. मला सबस्क्राईब करा मित्रांनो, माझा चॅनल येणार आहे लवकर, लवकरात लवकर येणार आहे. मला मुहूर्त भेटत नाही.
त्याला मुहूर्त भेटत नाही. कोण भटजी बिडजी आपल्या सबस्क्रायबर असतील त्यांनी प्लीज जरा मुहूर्त सांगा. अक्षय तृतीयाचा गेला आहे तर आता परत एकदा कुठला असेल तर सांगा. गणपती गणपतीचा.
आज रात्री माझं युट्यूब चॅनल ओपन होणार. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने.
मला वाटते पाणी धुवून धुवून अर्धे तांदूळ कमी झाले गेले वाटते बेसिक मधनं खाली.
आणि नाही नाही, धुतोय रे मी बरोबर.
तू चल लाव पटापट चल.
बघ, आपण शिकाय एवढे खिलाडी आहे.
बघा मित्रांनो, जवळजवळ आता वाजलेले आहेत 1 वाजलाय आणि अजून आज जेवण करतोय. कर पटापट चल.
फिरायला नेलेला कोणी, मी की तू?
जबरदस्त जबरदस्त <laughs> मेजरमेंट. मग भाजी कशी मेजरमेंट करशील?
मी करतोय रे बरोबर, तू टेन्शन नाही घेऊ नको. अजून जरा पाहिजे पाणी.
चल कर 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 कर. काय काय
कुकरमध्ये पाणी टाकतोय ना,
बस बस कुकर भरशील.
थोडस आपल्या नावाला आईस बोलण्याप्रमाणे. आत्ता बघ झालं, खायची तयारी ठेव.
आता काय करणार, नाहीला तर खायलाच लागणार आहे, वाईट झालं तरी पण.
घरात कोण नाही आपल्या, आपण कुकरना पोरग.
आणि अरे मसाला टाक, हळद बिळद.
काय
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
चांगलंच जेवण लवकर होईल की जेव्हा.
जबरदस्त रे, शिकलायस तू. म्हणजे मला वाटतं उद्या भांडी पण तुलाच घासायचेत म्हणजे याचा अर्थ.
अजून काहीतरी करायचं होतं.
वाहत लागो, कुकर काय राहत नसतो 3 दिवसात.
शिट्टी अडकायला नको ना, खालना कोण चालू करणार? इथून सुरुवात आहे आपली.
आणि आम्हाला इथून सुरुवात बरोबर बोलला, ही सुरुवात आहे. मला वाटतं लायटर घाबरला नको, मग जेवण करू नको. बस बस, गॅसचा वास यायला लागला, पेटला.
हो
किती शिट्या मारायच्या?
तीन
काय काय प्रोसिजर केली सांग जरा एकदा परत.
काय नाही, भात धुवून घेतलं, त्यानंतर धुतलेल्या भातात पाणी ओतलं एवढं एवढं.
हा
हां, आणि काय मग थोडंसं पाणी याच्यात कुकरमध्ये ओतलंय, ती जाळणी टाकली आहे, भात लावलाय.
हा,
मित्रांनो आपला भात होणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ना
शिट्टी होते नको मी.
नाही नाही विनय भाई शिट्टू होणार. हसणे का नाही, मेरे भात पे हसणे का नाही, खायला देणार नाही तुला.
चल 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 चल. मित्रांनो प्रोसिजर चालू आहे आतमध्ये. सो आता बघूया भात खायला कसा मिळतोय आपल्याला. आजचा हा असाच व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. अजून थोडा वेळ थांबूया, त्याच्यानंतर आपण जेवूया आणि मग व्हिडिओचा एंड करूया, कारण व्हिडिओ खूप लेंदी होईल, कारण सकाळपासून व्हिडिओ चालू केलेली आहे आपण. तो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ आवडते ना, कमेंट करून जरूर कळवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला आता पुढे देखील पाहायला मिळणार आहेत. सो तुमचं काय मत आहे ते मला आवर्जून येऊ द्या. 2 झाला, 3, अरे 2 झाल्या शिट्या.
नाही तीन झाल्या, मी बघितली, तीन झाल्या.
अरे भाऊ मला वाटते तुम्हाला भात खायला नाही घालणार आहेस.
नाही नाही, मी माझ्यावर विश्वास ठेव.
अरे 2 झाले तर मग पेटव गॅस.
मी सांगतोय ना, तू नको टेन्शन नको नको.
अरे गॅस पेटव. अरे 2 शिट्या झाले आहेत.
तीन झाल्या, तू भात खा आणि मग बोल बस.
अरे ऐक माझं,
अरे मग भाताचं मेन नाही करायचं आपल्याला. नको नको विनय चले,
अरे ऐक माझं तन्मय.
तीन झाल्या, मी सांगतो ना, तू इकडे तुला खायला घातली मतलब ना, बस बस.
अरे काय बाबा, मला काही समजत नाही तुझा विषय.
मित्रांनो आज आपल्या इंस्टाग्रामला जावा, फॉलो करा. नाव काय माहिती आहे ना, ID Tanmay बाई.
आवड
आज मी तुमच्या अशा एका व्हिडिओच्या भेटीला येत आहे की ती तुम्ही बघून आश्चर्यचकित होणार आहात. बाय.
म्हणून मी आधीच अनफॉलो करून ठेवलंय तुला.
लाईट पण गेलेली आहे. अशा प्रकारे, अशा प्रकारे. वा वा वा.
हा भात झालाय भावानो, भातच आहे.
अरे हा काय भात केलास का मस्कर केलाय? अरे पण ह्यात किती जण खाणार आणि काय कसं खाणार?
दोघं. अरे बरोबर आहे, पुरल तो.
खोड काढतो, काढ बघूया बाहेर जरा.
हा
मला नाही वाटत हा पुरेल.
पुरणार, टेन्शन घेऊ नको, मला भात नको आहे.
मग काढ काढ जरा, मला बघूया. काय रे बाबा परिस्थिती आली, नशीब लाईट आली. उचल.
हा
झाला झाला भात झाला, पण तो भात अजून शिजला नाही बरोबर मला वाटतं.
शिजलाय. हा काय अजून काय पाहिजे?
यस, शिकला शिकला भाऊ शिकला.
मग प्रगती.
तर आता आपण जेवायला बसतोय. फायनली भात देखील केलेला आहे आपल्या भावाने. बघूया कसा झाला आहे तो भात. आणि थोड्या वेळातच आता आम्ही जेवू. आणि एकंदरीत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोनगावमध्ये गेलो, तिकडचा वॉटरफॉल बघितला, ganpati mandir देखील बघितलं. आजचा व्हिडिओ ट्रॅव्हल व्हिडिओ प्लस थोड्याशा मजा मस्ती देखील होती. एकंदरीत तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. सो अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, कसं आहे ना मित्रांनो, कोकणातले व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत असतो, पण परत परत सांगतो की त्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी चुकीचं काय होतं कामा नये. म्हणजे आपल्या व्हिडिओ बघून प्रत्येक जण तिथे जात असतो, पण त्या ठिकाणी कुठेतरी मित्रांनो काळजी घ्या, एवढंच ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगतो. सो भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो असंच तुमचं प्रेम कायम असू द्या. धन्यवाद.